आज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य सर, तसेच सर्व सामाजिक संघटनेचे आमचे खात्याचे निवृत्त अधिकारी श्री तोरडमल सर, आणि हा कार्यक्रम ठरवण्याचं एकदम अचानक ठरल्या गेला. कालच आमचा विषय झाला सरांचा. तर तुमच्या शाळेच्या परीक्षा कॉलेजच्या चालू असल्यामुळे विद्यार्थी नाही मिळायचे, त्यामुळे आपण रॅली वगैरे काढण्याचं काय हे नाही ठेवलं. परंतु सर्व सामाजिक संघटना यांच्याकडून हा कार्यक्रम आणि कॉलेजकडून ठेवण्यात आला, याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि आता हा कार्यक्रम चालू आहे आणि ही संघटना जी काम करते याच्याविषयी मला थोडं सांगावंसं वाटतं, कारण प्रत्येक तालुक्याला अशा काही संघटना नाही आहेत माझ्या मते, पण आपल्या तालुक्यामध्ये जे काही हे संघटना काम करते यांचं किती कौतुक करावं, पण त्याचं कोणाला घेणं देणंच नाही आहे. तर सरांना सुद्धा माझी विनंती आहे यापुढं सर, त्यांना वेळोवेळी ज्यावेळेस मनुष्यबळ लागेल त्यावेळेस आपण उपलब्ध करून द्या. तर त्यांनी आतापर्यंत आपल्या कर्जतमध्ये किती 6 लाख रुपये सर, बरोबर ना, 1.25 लाख रुपये लागवड करून जिवंत जे आहेत, आम्ही स्वतः पाहिले, इतकं चांगलं काम केलं.
1.25 लाख.
आता हे तुम्हाला पटल तरी कसं बरं? थोडा कोरोनाचा काळ पहा बरं तुम्ही. कोरोनाच्या काळामध्ये मला पण कोरोना झाला होता, तुम्हाला बऱ्याचशा लोकांना झालेला असेल. त्यावेळेस आपल्याला ऑक्सिजनचं बेड मिळत नव्हतं, अगदी बरोबर आहे, बेडच मिळत नव्हता. कारण ती वेळ येऊनच नाही दिली तर त्याच्यासाठी ही संघटना किती महत्त्वाचं काम करते. म्हणून आपण सर्वांनी त्या संघटनेच्या कामाला हातभार लावला पाहिजे यापुढे आणि त्यांच्या कामात मदत केली पाहिजे. कॉलेजच्या मुलांनी तुम्हाला जो काही पिरियड असेल तासाचा, मी पण या कॉलेजचा 11वी 12वीचा विद्यार्थी आहे, ते पिरियड तुम्ही त्या ठिकाणी खर्च केले पाहिजेत. कर्जतच्या आसपास त्यांनी जवळजवळ 7-8 ठिकाणी मियावाकीसारखी, घनवनासारखे असे चांगले प्रकल्प राबवून आज त्या त्या ठिकाणी सर जसे म्हणले तिथं नैसर्गिक वातावरण तयार झाले, ज्याला आपण काय म्हणतो निसर्गाचं, म्हणजे जो निसर्ग पाहिजे तसा मवाळाच्या माश्या येऊन त्या ठिकाणी तिथं त्या पोळ तयार करतायत, अनेक पक्षी त्या ठिकाणी अंड्याचे घरटे तयार करतायत, असं एक ठिकाणचं वातावरण तयार झाले. आणि यापुढे त्यांना असं मला सांगावंसं वाटतं की तुम्ही हे वृक्ष लागवड करताना वड, उंबर आणि पिंपळ ह्या तीन प्रजातीला जास्त प्रायोरिटी द्यावी. का तर सर या तीन ह्याच्यावरती आता मी माझ्या शेतामध्ये वड वगैरे लावलेले आहेत, सरांना चौरे सरांना माहिती आहे. तर त्या ठिकाणी पक्षी, विविध प्रकारचे पक्षी, त्यांचं वसतिस्थान, निवारास्थान, आश्रय म्हणजे सगळं त्यांना त्या ठिकाणी मिळून जाते. आता हा आपला कर्जतचा वड रोड तुमचा आहे, हा ज्यावेळेस मोठा होईल ना, म्हणजे हे वृक्ष मोठे होतील ना, त्यावेळेस खरंच सर तिथं ही जैविक साखळीची ना जी काही साखळी आहे ती पूर्ण तिथं, तर ते भविष्यात म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल विद्यार्थ्यांना की असं तयार होईल. आणि आता थोडक्यात सांगायचं जर म्हटलं याच्या म्हणजे या वन्य प्राणीविषयी किंवा जैविक साखळीविषयी आमच्या सरांनी तर सगळं सांगून टाकलं, आमच्या ACF साहेबांनी पण सांगितलं. पण मला एक असं वाटतं, लोक, मी श्रीगोंद्याला होतो याच्यापूर्वी, लोक अजून मला तिथे फोन करतात, कारण आपल्याकडे बिबट थोडे कमी येतं आणि तिकडं जास्तच प्रमाण आहे. म्हणजे त्यांचं जे आश्रयस्थानी प्रत्येक गावामध्ये बिबट आहे त्यांचं. तर ते म्हणतात बाबा हे बिबट कसे आणि काय कसं झालंय. आता हे बिबट अभ्यास जर केला तर पश्चिम घाटातून आपल्याकडे जवळजवळ सर 2005 पासूनच आलेले. मग ते इकडं का आले याचा अभ्यास केला पाहिजे ना आपण. आपला पश्चिम घाट तर पूर्ण तो काय समृद्ध आहे असं आपण म्हणतो, पण आता नाही म्हणावं लागेल, कारण त्या ठिकाणच्या असणाऱ्या आदिवासींनी जी जैविक साखळी आहे, जे बिबट्याला खाद्य पाहिजे ते खाद्य त्यांनी संपवलं तिथं हरिण वगैरे सर. आणि त्यानंतर खाद्याच्या शोधात बिबट्याला पण जगायचंय ना, तो त्याच्या शोधात बाहेर निघायला लागला. मग त्या ठिकाणी रानडुकर हा वन्य प्राणी याची संख्या भरपूर होती. मग ते हळूहळू रानडुकर पण संपत आणले आदिवासींनी, मग ते रानडुकर ऊसाच्या शेताकडे यायला लागले. मग प्रथम जुन्नर, सिन्नर, पुन्हा शिरूर, पुन्हा दौंड, श्रीगोंदा आणि आता आपल्या कर्जतमध्ये पण आहे. मग जसे ते डुकर इकडं आले, आता बघा इकडचे शेतकरी बाग आहेत, एकीकडून सांगायचं सर बिबटे आम्हाला पिंजरा आजच पाहिजे लावा. आता आम्ही किती पिंजरे लावणार आहोत, मनुष्यबळ आमच्याकडे पण कमीच आहे ना. बरं ठीक आहे, मी तर असा अभ्यास केला की त्याच क्षेत्रामध्ये त्याच गावामध्ये एखाद्याच्या मकाचं शेताचं नुकसान केलं रानडुकरांनी, लगेच त्यांनी डुकरांचा बंदोबस्त. आता तुम्ही सांगा, ही जैविक साखळी आहे, याचा मानवाच्या हातून काय बंदोबस्त होणार आहे का हो? नाहीच ना, कारण ती साखळी निसर्गाची आहे आणि ते निसर्गातच अबाधित राहील. मग आता रानडुकराची संख्या कमी करायला बिबट पाहिजे, तुम्हाला बिबट नकोय, बरोबर? रानडुकर तुमच्या शेतीचं नुकसान करताय, मग ह्याला पर्याय काहीच नाही आहे त्या परिस्थिती. आणि त्या बिबटचं सुद्धा मला आभार वाटतंय सर, का तो इतकं ऍडजस्ट केलं सर, तो जंगलाचा राजा आहे, पण तो इतकं ऍडजस्ट करून राहतोय की क्षणोक्षणी ऊसाच्या आपल्याकडे बिबट भरपूर आहे, हा माझा अभ्यास आहे. आपल्या परिसरात कर्जतच्या भोवताली सुद्धा बिबटचं वास्तव्य आहे सर. मग आता हे शेतकरी किंवा मानव आपण सगळी, पण आपण त्याच्यासाठी त्यांनी ऍडजस्ट केले. तो आपल्याकडे पाहतो, तो माणसावर हल्ला करत नाही. बिबट हा कधीही त्याच्या उंचीपेक्षा कमी उंचीच्या प्राण्यावर हल्ला करतो, त्याचं भक्ष्य समजून. मानवावर तो कधी हल्ला करत नाही. चुकून एखादी घटना घडते त्यावेळेस माणूस वाकलेला असेल, आता शेतकरी दाऱ्यावर गेल्यानंतर पाणी धरायला गेला, तो वाकून वगैरे राहिला आणि त्याला अंधारामध्ये जर वाटलं माझं भक्ष्य आहे तरच तो त्याच्यावर हल्ला करतो, अन्यथा बिबट मानवावर हल्ला करत नाही. मग त्या बिबटनी इतकं ऍडजस्ट केलं, आपण माणसाने सुद्धा काहीतरी ऍडजस्ट करायला पाहिजे ना.
पण आपण करत नाही. मग इथून पुढं सर माझं एक खरंच सांगणं आहे, जसं आपल्याला ऑक्सिजन युक्त बेड पाहिजे ॲडमिट व्हायला, बरोबर? पुन्हा करोना येईल ना, कोरोनापेक्षा काहीतरी येईल, कारण पर्यावरण का सोपं बिघडलं नाही, पर्यावरण एकदम बिघडलेलं आहे सर. आज तुम्ही आजचं वातावरण पहा, रात्री गार थंडी, पांघरून घेतल्याशिवाय झोप येत नाही, आणि दिवसा इतकं ऊन इतकं ऊन इतकं ऊन, आणि लोक आपल्या गावात एक गेलं, शिंद्यामध्ये एक पेशंट गेलो उन्हाने उष्माघाताने, कालच गेलं. तर हे सगळं राखण्यासाठी झाडावर प्रेम करा गड्या. अगदी मी तुम्हाला हात जोडून कळकळून विनंती करतो, झाडावर प्रेम करा, निसर्गावर प्रेम करा, तरच आपलं सगळं अबाधित जगणं होईल. नाही तर माझ्याकडे पैसे, मला पगार मिळतो, मी खुश आहे, मी माझ्या पैशावर जगन, ही डोक्यातच आणू नका. अख्ख्या निसर्गावर प्रेम करा, निसर्ग जगवा, त्यासाठी झाडे लावा, प्रत्येकाने आपापला रोल त्या ठिकाणी कार्यान्वित करा. मग ते वन्य प्राणी असतील, पक्षी असतील, आणखीन काय असेल ते जगवायचा प्रयत्न करा, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा सरांनी आणि आमच्या साहेबांनी, ACF साहेबांनी हा कार्यक्रम केला, घडून आणला, त्याबद्दल मी त्यांचा प्रत्येक एकदा आभार मानतो. आणि कार्यक्रम संपल्यानंतर नाश्त्याची वगैरे सोय केलेली, नाश्ता, चहा नाश्ता करून हे करा.